प्लॅनोफिक्स हा बायर कंपनीचा प्रोडक्ट आहे. याबाबत जवळपास सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना माहिती असेल, कारण की कापूस पिकातील पातेगळ थांबवण्यासाठी या प्लॅनोफिक्सचा वापर मोठ्या प्रमाणावर शेतकरी करत असतात. मात्र याच्या वापराने आपल्याला खरंच रिझल्ट पाहायला मिळतो का, यामधील घटक, याचे प्रमाण याविषयी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओ शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, प्लॅनोफिक्समध्ये अल्फा नॅप्थिल ॲसिटिक ॲसिड हा घटक चार पॉईंट पाच टक्के असून एस एल फॉर्ममध्ये आहे. याचा उपयोग पिकाची जी फुलकळी आहे ती फुलकळीची अवस्था आणि अपरिपक्व फळांची गळती रोखण्यासाठी केला जातो. प्लॅनोफिक्स जेव्हा पिकावर फवारले जाते तेव्हा जो पण तेथे इथिलीन वायू तयार होतो हा इप्सिसिशन लेयर तयार होण्यास प्रतिबंध करतो आणि यामुळेच पिकाची कळी, फुले आणि फळांची गळ थांबते. याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो तो म्हणजे कपाशीतील पातेगळ रोखण्यासाठी. परंतु याचा रिझल्ट फक्त कपाशीतील जी पण नैसर्गिक पातेगळ आहे ती नैसर्गिक पातेगळ थांबवण्यासाठीच याचा रिझल्ट येतो. तर नैसर्गिक पातेगळ म्हणजे काय हे जर आपल्याला माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पातेगळीची कारणे या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ आपण पाहावा. त्यामध्ये नैसर्गिक पातेगळ म्हणजे काय ते सविस्तर सांगितले आहे. त्याचबरोबर प्लॅनोफिक्सच्या वापराने फळांची पात्यांची गळ थांबते, म्हणून आपण याचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, कारण की हे सेन्सिटिव्ह औषध आहे. त्यामुळे जास्त प्रमाण घ्याल तर याचे पिकावरती निगेटिव्ह परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. याचं प्रमाण पंधरा लिटरच्या फवारणी पंपासाठी फक्त चार मिली घ्यायचं आहे आणि चाळीस मिली प्रति एकर. प्लॅनोफिक्सचा वापर आपण टोमॅटो, मिरची, अननस, आंबा, कापूस आणि द्राक्षे या पिकावर करू शकता. फवारणीमध्ये प्लॅनोफिक्स सोबत चुकूनही आपण कोणत्याही प्रकारचं टॉनिक मिक्स करायचं नाही. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा.